नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक अ, अति आनंदाची बातमी आहे की ज्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे, नुकसानग्रस्त जो भाग आहे त्यांच्यासाठी तातडीने शासनाने काय केलेले आहे तर पाऊल उचललेले आहेत आणि त्यांना तात्काळ मदत द्या. ज्या भागाचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, असे काय केलेले आहेत आदेश अ, सुनावलेले आहेत, बजावलेले आहेत. कारण आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अ, नुकसान भरपाई काय केलेली आहे शासनाने जाहीर केलेली आहे आणि ती तात्काळ द्या असे आदेशसुद्धा काय केलेले आहेत, पंचनामेसुद्धा जोमात चालू आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यावर काय होणार आहे, एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये जवळपास ही रक्कम जी आहे ती काय होणार आहे, खात्यावर येणार होणार येणार आहे. म्हणजे ती शासन काय करणार आहे, वर्ग करणार आहे. ती तातडीने तिची काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. त्याचा निधी जवळपास बावीसशे साडे बावीसशे कोटी रुपये काय केलेला आहे शासनाने ची जमा केलेला आहे, म्हणजे तर तिची तरतूद केलेली आहे. आहे का नाही? जवळपास साडे बावीसशे कोटीची तरतूद केलेली आहे आणि तो काय केलेला आहे, तो निधी ज्या नुकसानग्रस्त शेतकरी आहेत तर त्यांना काय करणार आहेत, डी बी टी थ्रू म्हणजे काय करणार आहे, त्यांच्या के वाय सी त्यांच्या याद्या प्रसिद्ध करून थोडासा काय म्हण टाईम लागेल त्यांना, पण येत्या एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये काय होणार आहे, ही जी रक्कम आहे ना ती काय होणार आहे, शासनाने शासनाची जी अतिवृष्टीची रक्कम आहे ती वर्ग करण्यात येणार आहे. कारण लवकरात लवकर बऱ्याच शेतकऱ्याचं काय झालेलं आहे, ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मग शासनाने काय केलेलं आहे, अति तातडीने काय पाऊल उचलून तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम काय करायची आहे, वर्ग करा असं असं सर्वच विभागातील कर्मचाऱ्यांना काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. मग येत्या एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे जी शासनाने ठरवून दिलेली आहे, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे वगैरे होऊन सर्व पूर्ण झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास एक पंधरा दिवसाच्या अंतराने काय होणार आहे, ते नुकसान पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा याप्रमाणे जे तुमचं नुकसान शा कृषी विभागाने दाखवलेलं आहे त्या हिशोबावर तुम्हाला काय होणार आहे, रक्कम महा डी बी टी थ्रू काय होणार आहे, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. धन्यवाद.